महाराष्ट्रात सर्वच 48 जागांसाठी मतदान पार पडलं असून 4 जून रोजीच्या निकालाची प्रतीक्षा आहे. ही निवडणूक बऱ्याच मुद्द्यांनी गाजली आहे. राज्याचं राजकारण अक्षरशः ढवळून निघालं. निवडणूक अटीतटीची असून दोन पक्ष फुटल्यानंतरची निवडणूक आहे. जनमतानंतर खरा कोण आणि खोटा कोण हे दिसून येणार आहे. महायुतीत अगदी जागा वाटपापासून संघर्ष पाहायला मिळाला. अखेर भाजप 28, शिंदे गट 15, अजितदादा गट 4 तर रासप 1 जागेवर निवडणूक लढवत आहे. या निवडणुकीत भाजपनं 45 प्लसचा नारा दिला होता, पण प्रत्यक्षात असं घडेल का यावर मोठं प्रश्नचिन्ह आहे. तर दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. या दोघांचे किती किती खासदार निवडून येतात याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. अशातच ज्येष्ठ पत्रकार Nikhil Wagle यांचं ट्विट सध्या चर्चेत आहे. या निवडणुकीनंतर शिंदे आणि अजित पवारांना तोंड दाखवायला जागा राहणार नाही. विधानसभा निवडणुकीत भाजपनं त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला तर आश्चर्य नाही, असं Nikhil Wagle यांनी म्हटलंय. आता वागळे यांचा हा दावा किती खरा ठरतोय हे 4 जून नंतर घडणाऱ्या घडामोडीतून स्पष्ट होणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.